Republican Party of India Athawale Pune शहर आयोजित हजारोच्या संख्येने धडकला पूरग्रस्तांचा आक्रोश मोर्चा. मी प्रतिनिधी भीमराव, आपण पाहतात Bahujan Hitay live channel. संक्षिप्त, नुकताच झालेला संततधार पावसामुळे शहरातील काही भागाला पुराचा मोठा फटका बसला असून पूरग्रस्तांच्या विविध मागण्यासाठी Republican Party of India Athawale यांच्या वतीने पूर पूरग्रस्तांना आक्रोश मोर्चा काढण्यात यावेळी आलेला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून हजारोच्या संख्येने निघालेल्या या आक्रोश मोर्चाचे जिल्हाधिकारी कार्यालय, सिंचन भवन आणि पुणे महानगरपालिका असा हा मोर्चा धडकला. रिपाईच्या कार्यकर्त्यांसमवेत शेकडो पूरग्रस्त नागरिक यामध्ये भर पावसामध्ये सहभागी झाले. तिन्ही विभागाशी संबंधित विविध मागण्यांचे निवेदन देत पूरग्रस्तांना त्वरित पंचवीस हजाराची मदत द्यावी अशी मागणी रिपाईच्या वतीने करण्यात आली. रिपाईचे शहराध्यक्ष संजय सोनवणे यांच्या नेतृत्वामध्ये निघालेल्या या मोर्चामध्ये प्रदेश सचिव बाळासाहेब जानराव, माजी महापौर डॉक्टर सिद्धार्थ धेंडे, माजी उपमहापौर सुनीता परशुराम वाडेकर, प्रदेश संघटक परशुराम वाडेकर, ॲडव्होकेट मंदार जोशी, माजी नगरसेवक अशोक कांबळे, महेंद्र कांबळे, यशवंत नडगम, बाबुराव घाडगे, विरण साठे, निलेश आल्हाट, तानाजी ताकपेरे, बसवराज गायकवाड, सुनील जाधव, श्याम सदाफुले, उमेश कांबळे, अमोल खंडागळे, स्नेहा पवार, सुदामती चौधरी, विनोद टोपे, संदीप धांडोरे, अविनाश कदम, आशिष भोसले, गौतम कदम, शिवाजी उजगारे, नाना ठेपे, सुशील सर्वगड, रमेश वाघमारे, फिरोज खान, शमुद्दीन शेख यादी पदाधिकारी कार्यकर्ते यावेळी मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित होते. प्रमुख मागण्यासाठी त्यांनी या मोर्चात आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून त्यांनी ठळक अशा मागण्या केलेल्या आहेत. पूरग्रस्तांना झालेल्या नुकसानीची संपूर्ण भरपाई द्यावी, प्रत्येक कुटुंबास पंचवीस हजार रुपयाची तातडीने मदत करावी, पूरस्थिती हाताळण्यास कुचराई करणाऱ्या अधिकाऱ्यांवर बडतर्फे करावे, पूरस्थितीची कारणीभूत ठरणारी अतिक्रमणे तात्काळ काढावीत, पूररेषा रेड लाईन ब्लू लाईन नव्याने आखण्यात यावी, आपत्कालीन व्यवस्थापन समिती सक्षम करा सक्षम करावी, सर्वसामान्य माणसापर्यंत माहिती पोहोचवण्याची व्यवस्था करावी, पूरग्रस्तांचे खोटे पंचनामे करणारे अधिकारी खोट्या लाभार्थ्यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करावी, पाण्याचा विसर्ग करणाऱ्याला पर्यायी मार्ग तयार करावा, शहरातील वाहतूक व्यवस्था सुधारण्यासाठी समन्वय समिती करावी, ड्रेनेज लाईनीचा व्यास वाढवण्यासाठी प्रयत्न करावेत अशा प्रमुख मागण्या घेऊन आज डॉक्टर सुहास दिवसे यांना सर्व शिष्टमंडळ आर पी आयचं भेटलेलं आहे. नदी सुधार प्रकल्पाचा पुनर्विचार करून असं आयुक्त रिम्पाईचे आक्रोश मोर्चाला प्रतिसाद देताना महापालिका आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले यांनी सांगितलेलं आहे. नदी सुधार प्रकल्पाच्या पुनर्विचार करून नव्याने ब्लू लाईन व रेड लाईन निश्चित करणार आहोत. नाले आणि नदीपात्रातील अतिक्रमणे हटवण्याची कारवाई सुरू केली असून लवकरच पाणी जाण्याचा मार्ग खुला होतील. कॅनलमधील पाणी ओसरणे थांबवण्यासाठी फुरसुंगीपर्यंत जमिनीखालून पाईपलाईन टाकण्याचे काम लवकरच होईल. पूरग्रस्तांना दोन दिवसामध्ये मदत मिळेल. जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी सांगितले की पूरग्रस्तांना पैसे देण्यासाठी शासनाकडे मागणी केली असून दोन तीन दिवसामध्ये मदतीचे वाटप सुरू होईल. ज्यांचे पंचनामे झालेले नाहीत त्यांचे पंचनामे नव्याने करून त्यावर कारवाई केली जाईल. कोणत्याही पूरग्रस्तांना वाऱ्यावर सोडले जाणार नाही. सध्या अन्नधान्य किट वाटप सुरू असून त्यामध्ये आणखीन वाढ करण्यात येणार आहे, असं पूरग्रस्तांना पंचवीस हजाराची जी मदत देण्यासाठी सकारात्मक विचार सुरू असून लवकरच या बाबतीमध्ये निर्णय घे निर्णय घेतला जाईल, असे आश्वासन पुणे कलेक्टर दिवसे यांनी यावेळी सांगितलेलं आहे. आपण पाहतात की जी मागणी प्रमुख पूरग्रस्तांच्या वतीने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने केलेली होती त्या मागणीला यश आलेलं आहे. डॉक्टर सुहास दिवसे जिल्हाधिकारी यांनी ही मागणी मान्य केली असून प्रति पूरग्रस्त घरांना पंचवीस हजार रुपये देण्याची मागणी केलेली आहे आणि इतर मागण्यासह त्यांनी त्या मान्य केलेल्या आहेत. आपण पाहतात Bahujan Hitay live channel. Like, comment.